शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, दत्तकृषी Borgave Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागं तुम्हाला दिसत असेल की बाबा मिरची प्लस कलिंगडचं हे पीक आहे आणि हे पीक करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे की ह्याच्या आधी बरेच व्हिडिओ तुम्ही बघितले असेल की मिरची प्लस कलिंगड, पण ही मिरची साधी नसून ही लाल मिरची आहे. लाल मिरची प्लस कलिंगडचं, लाल मिरची प्लस लाल कलिंगडचं कसं आपण मॅनेजमेंट करा, थोडक्यात कसं करतो सुरुवातीचं मॅनेजमेंट, ह्या बाबतीत हा व्हिडिओ केलेला आहे. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, आपल्याला असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवा.
तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट पहा, 1 एकरचा प्लॉट आहे, कलिंगड प्लस मिरची, माझ्या मित्राचा प्लॉट आहे हा. ह्या सिच्युएशनला हिरवी मिरचीचं रेग्युलर मार्केट आपल्याला थोडं वाटत नव्हतं, त्यामुळे आपण लाल मिरचीकडे डायव्हर्जन केलेलं आहे. लाल मिरची प्लस लाल कलिंगड अतिशय छान झालेलं आहे. तर मी तुम्हाला आता सविस्तर पहिला महिनाभरात आपण हा पहिला 1.5 महिन्यात काय काय कामं केलेले आहेत, कशा पद्धतीने नियोजन करताय हे मी तुम्हाला सांगतो.
त्यामध्ये मी लाल मिरचीबद्दल व्हिडिओ बनवला होता, लाल मिरचीचे मॅनेजमेंट कसं करायचं त्या बाबतीत व्हिडिओ बनवतोय आपण. पण लाल मिरची प्लस कलिंगड हा एक ऑप्शन आपण ठेवला होता की बाबा ऑक्टोबर नोव्हेंबरच्या हीटच्या दरम्यान आपण त्यासाठी एक कलिंगड घेऊ शकतो किंवा एक्सपोर्टसाठी पण कलिंगडसारखं पीक आपण सोबत घेऊ शकतो लाल मिरचीसोबत. तर हे करत असताना बाबा की बाबा काय महत्त्वाचे प्रॅक्टिसेस केलं पाहिजेत, कारण का बरीच लोकं नवीन करतायत ही लाल मिरचीचं कन्सेप्ट आपण, आणि लाल मिरची कन्सेप्ट करत असताना की काय काळजी घेतलं पाहिजे जेणेकरून लाल मिरचीचं उत्पादन चांगलं आलं पाहिजे आणि कलिंगडचं उत्पादन चांगलं आलं पाहिजे, ह्या दोन्हीचा बॅलन्स कसा ठरवायचा हे आपण बघूया आता आणि सुरुवातीचं नियोजन पाहूया. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटवर काय झालं आहे सध्या की 10 तारखेची लागवड आहे, 10 ऑक्टोबरची, आणि आज तारीख आहे जवळपास 10 सप्टेंबरची लावण आहे, सॉरी 10 सप्टेंबरची लावण आहे आणि आज तारीख आहे 25 ऑक्टोबर, म्हणजे जवळपास हा 1.5 महिन्याचा प्लॉट आहे. तर थोडं काय झालं, 11th आवर्सला निर्णय घेतला की बाबा मिरचीसोबत कलिंगड लावायचं आहे, त्यामुळे कलिंगड बिया टोकला रोपं नसल्यामुळं जर का सोबत रोपं लावली असती तर आज तो आपल्याला कलिंगड दिसले असते इथं, आणि मिरचीची वाढ थोडी म्हणजे मिरचीची वाढ योग्य आहे, कलिंगड फक्त पुढं असतं थोडं. तर अशा पद्धतीनं करत असताना सर्वात महत्त्वाचं काय आहे की ह्या पद्धतीनं लावत असताना तर लावणीचं तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की बाबा 1.5 फुटावर मिरची लावली पाहिजे आणि कलिंगड ही 1.25 फुटाच्या दरम्यान कलिंगड आपलं असलं पाहिजे. तर हे करत असताना सुरुवातीला सर्वात महत्त्वाचं की मिरचीलाही आळवणी घालणं महत्त्वाचं आहे, कलिंगडलाही आळवणी घालणं महत्त्वाचं आहे. पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा आहे की बाबा पाण्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट योग्य असलं पाहिजे. का तर कलिंगडला पण पाणी लागतं, मिरचीला पण पाणी लागतं, पण हे पाणी पाठात येता कामा नये, तुमच्या व्यवस्थित घातामध्ये पाणी दिलं पाहिजे. त्याच्या पुढचं मॅनेजमेंट की खताचं नियोजन, दोन्ही पिकासनी खत भरपूर लागतं, चांगल्या पद्धतीनं न्यूट्रिशनल बॅलन्स असला पाहिजे त्याचा. पण मिरचीला फुटव्याची गरज आहे, कलिंगडला फुटव्याची गरज आहे, पण कलिंगडचा फुटवा होऊन फ्लॉवरिंगला येणार 60 दिवसामध्ये, पण मिरचीला पोटॅशची गरज नसते. पण हा बॅलन्स तुम्हाला ढकलत न्यावा लागतो हळूहळू पद्धतीनं. तर हे करायचं आहे तुम्हाला, ह्याचं एक वेल मॅनेजमेंट आपल्याकडे असलं पाहिजे. तर मिरचीच्या सुरुवातीला फुटव्याकडे लक्ष द्यायचे आहे आपल्याला आणि कलिंगडला फुटवा सेटिंग प्लस फळधारणा ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे.
त्याचबरोबर स्प्रे मारायला थोडा त्रास होत जाणार आपल्याला, त्याला काही इलाज नाही आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं स्प्रे मारत असताना थोडं, आता मी कसं चाललेलो आहे चालत, असं असं चालत थोडं प्रेशर कमी ठेवून शिस्तात मारत जायचं आहे. प्रेशर कमी का की जास्त प्रेशर असला तुमचा तर झाडावर स्कॉर्चिंग मारणार आपल्याला, तर ह्याची काळजी घ्यायची आणि स्प्रे सगळीकडे पोचेल ह्याची काळजी घ्यायची आहे. तिसरा महत्त्वाचा, स्प्रे घेत असताना तुम्हाला फ्लॉवरिंग चांगलं आलं पाहिजे सध्याच्या सिच्युएशनला, फुटवे चांगले झाले पाहिजेत. थंडीचं मोसम असतो थोडाफार प्रमाणामध्ये, तर करप्याला नियंत्रण, दावणीला नियंत्रण करायचं आहे आपल्याला. त्यानंतर फुलगळ होऊ नये, सेटिंग चांगली व्हायला पाहिजे, व्हायरसला कंट्रोल झालं पाहिजे, थ्रिप्स नसला पाहिजे, आळी न कळत असणार इथनं पुढं आळीचा प्रादुर्भाव काय जास्त होणार नाही, ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचे आहे. पिवळे निळे चिकट्स आपल्याला लावायचे आहेत, मेलॉन फ्लायचे लूर लावायचे आहेत आपल्याला महत्त्वाचं, कारण का आत्ता छोटे छोटे कलिंगड लागायला सुरुवात झाली आहेत. तर ह्याचं हे मॅनेजमेंट करायचं आहे. जर का मिरची फोकस्ड वर्क करायचं असेल तर तारकाटी केलेलं कधीही चांगलं, जेवढं तारकाटी करू आपण ते आपल्यासाठी नक्कीच सुनिश्चित फायद्याचं असणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं आता पुढं काय आहे की बाबा एक मिरचीचे तुम्हाला 1 ते 2 तोडे करून घ्यावे लागणार आहेत लाल मिरचीचे. जेवढं सुरुवातीचे तोडे आपण पटपट तोडून घेऊ ह्या साईजचे, तर ह्यामुळं काय होणार आहे आपले की मिरची पटपट तुटून जाईल आणि फुटवा जास्त होईल. जेवढा फुटवा जास्त तेवढी फुलकळी जास्त निघणार आणि जेवढी फुलकळी जास्त तेवढी फळं जास्त लागणार आपल्याला. कारण का एकदा आता हे झाले तसंच तर लाल व्हायला तो स्टॉप करावा लागतो, मग स्टॉप केला की ते अन्न डिवायडेशन होत राहतं आणि पुढचं माल लागायला थोडा वेळ लागतो, गॅप लागतो. त्यामुळे ही काळजी सर्वात महत्त्वाची घेणं गरजेचं आहे. फर्टिगेशनचं नियोजन मॅनेजमेंट व्यवस्थित करा, स्प्रे मॅनेजमेंट करा, चांगलं कन्सल्ट करून घ्या. 2-2 3-3 स्प्रेचं कॉम्बिनेशन जास्त करू नका, त्यापेक्षाही ह्याची काळजी घेत जायचं आहे. तर आता ह्या अशा पद्धतीनं कलिंगड सेटिंग झाले आहेत. आता सर्वात महत्त्वाचं मनात काय राहतं शेतकऱ्यांच्या की बाबा हे सक्सेसफुल होतं काय नाही आणि सक्सेसफुल झालं तर कसा प्रॉफिट रेशो राहील, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. डोक्यात येणार, यायलाच पाहिजे शेती करतोय म्हटल्यावर आपण. तर हे करत असताना आता तुम्ही इथं पहा, ही लाल मिरचीचा सेगमेंट आपला आहे. तर हा प्रजवाला सेगमेंट आहे, जाडच्या जाड मिरची येते, बॅडगी मिरची म्हटली जातात त्याला. तर एकदम सुरकुत्या बिरकुत्या थोड्याफार प्रमाणात येतात ह्याला, छान असतं, लाल कलर येतो डार्क. तर प्रॉफिट रेशोचा हे पद्धतीनं का आपण रिकमेंडेशन करतो बाबा आणि कशा पद्धतीनं काय फायदा होतो ह्यात, तर ह्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो की समजा आता आपल्याला कलिंगडला समजा नॉर्मल 5-6 रुपये जरी भाव लागले तर हा 1 एकर आहे, ह्यामध्ये कलिंगड तुमचं 20 टन तर मिनिमम निघतंच निघतं. 20 टन निघालं तरी 1,20,000 खर्च येतो आणि मिरची आपण कमीत कमी 1 टन निघू धरू, तसं 2-3 टनापर्यंत मिरची पोचतो आपण. 1 टन जरी आपल्याला मिरची मिळाली तर 1 टन मिरचीतून आपल्याला समजा 200 रुपयानं जरी भाव लागला तर ते 2 लाख रुपये झाले, कलिंगडचे 1,20,000, असं सर्वसाधारणपणे 3 लाख रुपये तर मिनिमम येतं. ह्यामध्ये लाख 1.5 लाख रुपये आपण खर्च जर का हिशोब साईडला काढला तरी 2 लाख रुपये तर प्रॉफिट ह्या 5 महिन्यामध्ये आपल्याला होत असतात. तर मिनिमम काढलेले आहेत हे, समजा रेट नशिबाने चांगले लागले, सगळ्या गोष्टी झाल्या तर होऊ शकतं. आता ह्यामध्ये काय आहे, पहिले 60 दिवस आपण बसून राहणार, कायच काम नसतं मिरचीमध्ये, नुसतं बघत राहायचं आहे. तर त्या दरम्यान कलिंगड निघून जातं, थोडं मॅनेजमेंट राहतं, थोडं व्यवस्थित करता येतं आपल्याला. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की ज्या वेळेला वेली तुमच्या हळूहळू खाली पसरत असतात तर रान स्वच्छ करून घेणं हे महत्त्वाचं आहे, नाहीतर कलिंगडपेक्षा तुमच्या तणकाटा जास्त दिसू शकतं आपल्याला. हे सगळ्यात महत्त्वाचं नियोजन करणं आहे. पाणी नियोजन व्यवस्थित करणं हे खूप गरजेचं आहे, नाहीतर फ्युझारियम विल्टसारखा दोन्हीला पण धोका आहे, तर दोन्ही धोकामध्ये जाऊ शकतो आपण. तर अशा पद्धतीने केलं तर नक्की शेतकरी मित्रांनो सगळेजण सक्सेसफुल होणार, यशस्वी होणार. ह्याकडे लक्ष देऊया आपण आणि अशी चांगली चांगली शेती सगळेजण करत राहूया. आता इथं पहा, मधमाशी त्याचं त्याचं काम करत आहे. अशा पद्धतीनं आपण उत्तम उत्तम शेती करू शकतो आणि चांगली प्रगती करू शकतो. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच राहू दे.